नमस्कार मित्रांनो तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सूर्यफुलाची कापणी मळणी आणि तेल निघेपर्यंत काय काय प्रक्रिया करावी लागते ते या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे ते व्हिडिओ न पळवता शेवटपर्यंत बघा आमच्या चॅनेलवरचे असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कराय इसरू नका Ka का <laughs> Coŝaro. Tak suri pola si kaplu suruh kiri ya. तर मित्रांनो आता हे आम्ही सूर्यप्रहाची वरची घाण काढत आहे जेणेकरून नंतर सूर्य फुलामध्ये मिसळू नये आपले बाजू कडू लागू शकते त्यामुळे काढून काढायला लागते ते आम्ही आता काढून घेत आहे on our side तर मित्रांनो आता सूर्यफुलाची मळणी काढण्यासाठी मशीन येत आहे या मशीनला आम्ही सूर्यफुलाची मळणी काढणार आहे Yeah. I'm मित्रांनो आता रॉ सूर्यफुल बोलून हो झाल्यानंतर बाहेर निघून आलेलं रॉ मेटेरियल आहे आणि आता मी दुसऱ्या दिवशी सूर्यफुल उन्हामध्ये तापवत आहे जेणेकरून तेल काढायला व्यवस्थित येईल आणि चांगले तेल टिकेल तर मित्रांनो हे सूर्यफुल जे आहे ते उन्हात दोन ते तीन दिवस वाळवायला आता मित्रांनो आपण सूर्यफूल चांगलं वाळलेलं होतं मग आम्ही घाण्यामध्ये तेल काढण्यासाठी आणलेलं आहे ते एका साईडला तेल वेगळं करते आणि एका साईडला पेंड विषय असते ते पेंड असते एका साईडला टाकते तुम आणि ह्या मिशनला फिल्टर असते ते त्यामुळं तेलमध्ये काहीही घाण येत नाही एकदम स्वच्छ आपण विकत घेतो तसं ते टपामध्ये पडत आहे पेंड आहे पेंड म्हणतात ती जनावरांची उपयोग पडते तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकत असाल फिल्टर मधून स्वच्छ तेल होऊन आता मध्ये पडत आहे तर तुम्ही आता बघू शकता असे स्वच्छ तेल आहे बिला भेसळी एकदम नैसर्गिक आपल्या घरचे तेल बघू शकता आपण कसं तेल आहे ते तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला जर लाईक केला नसेल तर लाईक करायला विसरू नका तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये मधून